Day137 of 365. 17 मे, 1929 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सायमन कमिशनसमोर त्यांचे दूरदृष्टीचे अहवाल सादर केले. राजकीय हक्कांचे समर्थन करताना त्यांनी एकत्रित बॉम्बे प्रेसिडेन्सी, संपूर्ण प्रांतीय जबाबदारी आणि आणीबाणी अधिकारांशिवाय राज्यपाल यांची मागणी केली. त्यांच्या योजनेत दलित आणि वंचित समुदायांसाठी राखीव जागा असलेले प्रौढ मताधिकार, सेवांचे द्रुत भारतीयकरण आणि पूर्ण प्रांतीय स्वायत्तता यांचा समावेश होता. विशेषतः, त्यांनी प्रतिनिधित्वातील तफावत दूर करण्यासाठी प्रांतीय सिव्हिल सेवा आयोग आणि केंद्रीय भरती मंडळाची स्थापना करण्यावर भर दिला. आंबेडकरांच्या दूरदृष्टीने भारताच्या भविष्यात समावेशक शासन व्यवस्थेचा पाया घातला. अशा